नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरची लोकप्रिय झालेली मालिका म्हणजे स्वराज्य रक्षक संभाजी. ही मालिका खूपच लोकप्रिय झाली होती. या मालिकेत अभिनेते अमोल कोल्हे व त्यांच्यासह अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिने साकारलेली महाराणी येसुबाई ही भूमिका प्रचंड गाजली. आता अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिने तिच्या खऱ्या आयुष्यात एक आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिने तिच्या चाहत्यांसोबत एक आनंदाची बातमी शेअर केली आहे व काहीच दिवसांपूर्वी प्राजक्ता गायकवाड हिच्या घरी पाहुणे मंडळी जमली होती. त्याचवेळी तिच्या लग्नाची सुपारी देखील फुटली होती. अर्थातच तिने अजून तिच्या नवऱ्याचे नाव आणि फोटो हे गुलदस्त्यात ठेवले आहे. पण यावेळचे काही खास क्षण तिने तिच्या चाहत्यांसोबत शेअर केले आहेत. प्रत्येक मुलीच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा असे म्हणत तिने तिचे काही फोटो शेअर करत सुपारी फुटल्याची माहिती दिली आहे. प्राजक्ता नेमकी कुणासोबत लग्नबंधनात अडकणार आहे हे जाणून घ्यायला चाहते खूपच उत्सुक आहेत. तसेच प्राजक्ताच्या फोटोंवर चाहते शुभेच्छा देताना दिसत आहे. तर मंडळी, अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.